सांगली लोकसभेचा मतदारसंघ काँग्रेसचा असताना शिवसेनेने उमेदवार घोषित करून काँग्रेसशी गद्दारी केली, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याला भाजपच्या त्यावेळेला असणाऱ्या खासदार आणि त्यावेळेला होणाऱ्या आमदाराने आमिष दाखवून निवडणूक लढवण्यासाठी रसद पुरवली होती, जेणेकरून काँग्रेस पक्षाचे सेक्युलर मतदानाचं विभाजन होऊन त्यांना भाजपचा उमेदवार निवडून यावा म्हणून ही खेळी केली व या खेळीमध्ये ते यशस्वी झाले होते. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर अपक्ष म्हणून उभे राहिलेले हे काँग्रेसचे पदाधिकारी परत काँग्रेसमध्ये आले, परंतु भाजपच्या आमदारांनी, खासदारांनी त्यावेळेला त्यांना खिंडीत घाटून आम्ही तुम्हाला दिलेले अनेक लाखात असलेली रक्कम परत करावी, रक्कम माघारी दिली नाही तर परत भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल अशी धमकीच दिली होती. मग त्याच्यामध्ये यशस्वी झाले, कारण अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेल्या त्या उमेदवाराने परत भाजपमध्ये प्रवेश केला. बरोबर त्याच पद्धतीने 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्याच खासदाराने शिवसेनेच्या तिकिटावर उभे राहण्यासाठी शिवसेनेच्या त्या उमेदवाराला सांगली जिल्ह्याच्या व शिवसेनेच्या त्या अपरिपक्व जिल्हाध्यक्षाला व ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्याला या भाजपच्या खासदाराने अनेक करोडो रुपयांचे पॅकेज देऊन काँग्रेसच्या मताची विभाजने करण्यासाठी ही खेळी खेळली गेली. अशी सर्व माहिती ही लोकसभेच्या 12 लाख मतदारांच्या तोंडात हा एकच विषय बोलला जात होता. परंतु सांगली जिल्ह्यातील ठाकरे गटाचा असलेला अपरिपक्व जिल्हाध्यक्ष यांच्या लक्षात आले असताना सुद्धा ते बालिश बुद्धीने काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवर गद्दारीचे आरोप करत आहेत. आपली आघाडी आहे हे विसरू नका, नाहीतर आम्हाला खोलवर जाऊन आपल्याला पुरावेनिशी आम्हाला खुलासा करावा लागेल, अशी वेळ आमच्यावर या अपरिपक्व जिल्हाध्यक्षांनी आणू नये. काँग्रेस पक्षाच्या मताचे विभाजन करण्यासाठी भाजपच्या खासदाराने खूप मोठे पॅकेज ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या उमेदवाराला दिल्यामुळेच शिवसेनेने आपला उमेदवार जाहीर करून खरी गद्दारी ही काँग्रेसबरोबर भाजपच्या खासदाराच्या सांगण्यावरून शिवसेनेने केली, असा आरोप मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिली.
काल सांगली शहरातील ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या अपरिपक्व पदाधिकाऱ्याने काल काँग्रेस पक्षाच्या नेत्यावरती गद्दारीचा आरोप केलेला आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये किंवा सांगलीच्या इतिहासामध्ये स्वतंत्र झाल्यापासून हा आपला जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता.
दोन वेळा म्हणजे 10 वर्षाचा कार्यकाल सोडल्यानंतर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचेच खासदार या ठिकाणी होते. अनेक वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये सर्व आमदार ही काँग्रेसचेच होते. सर्व जिल्हा परिषद, महापालिका किंवा ग्रामपंचायत सदस्य हे काँग्रेस पक्षाचे होते. परंतु शिवसेनेचा ह्या जिल्ह्यामध्ये काडी मात्र संबंध नसताना, कुठलाही ग्रामपंचायत सदस्य नसताना, जिल्हा परिषद सदस्य नसताना, एक साधा नगरसेवक नसताना, आमदार तर बाजूला सोडा, मग अशा वेळेला या पक्षातील खासदारकीसाठी लोकसभेच्या का यांना अट्टहास धरावा लागला या सांगलीचा, त्याचं कारण थोडंसं बॅकफुटवर जावं लागेल. कारण 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या सांगली शहरातील काँग्रेसचाच एक पदाधिकाऱ्याला या भाजपच्या खासदारांनी आणि त्यावेळेला होणाऱ्या आमदारांनी रसद पुरवून काँग्रेसच्याच विरोधात या 2014च्या विधानसभेला उभे केले होते. त्यावेळेला ते ह्याच्यामध्ये सक्सेस झाले होते. त्यावेळेला त्यांना रसद देऊन हा प्रकरण करावं लागलं होतं. परंतु त्यावेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर, कारण भाजपचा आमदार झाला या विधानसभेत 2014च्या, त्यानंतर काही दिवसांनी हा काँग्रेसचा पदाधिकारी परत काँग्रेसमध्ये आले आणि ज्या दिवशी काँग्रेसमध्ये आले त्या दिवशी परत भाजपमध्ये गेले. कारण त्यांना या खासदारांनी आमदारांनी अनेक लाखो रुपयाची रसद दिली होती असं आम्हाला त्यावेळेला कळालं होतं. आणि ती रसद त्यांना बोलून घेतलं आणि ती रसद तुम्ही द्या, परंतु त्या उमेदवारांनी ती रसद पूर्णपणे निवडणूक खर्च केली होती आणि देऊ शकले नसल्यामुळे परत त्यांना भाजपमध्ये जावं लागलं. हे केवळ आणि केवळ त्या उमेदवाराला किंवा त्या एका पदाधिकाऱ्याला धमकी देऊन परत त्या भाजपमध्ये नेलते. असाच प्रकार ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. या खासदारांनी या सांगलीच्या भविष्यात इथला खासदार हा काँग्रेसचा होणार हे ओळखून या काँग्रेस पक्षातील सेक्युलर मताची डिवायडेशन होण्यासाठी एका उमेदवाराला अनेक करोड रुपयेचं रसद देऊन या ठिकाणी उभं केलं. उभं ह्या उमेदवारालाच पैसे दिले नाही तर त्यांच्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यालाही अनेक करोड रुपये देऊन या ठिकाणी तुमच्या पक्षाचा हा उमेदवार तुम्ही काही करून घोषित करा असं ह्या भाजपच्या खासदाराला दिलं, कारण त्यांना पूर्ण माहिती होतं की मी ह्या वेळेला निवडून येत नाही. म्हणून त्या पक्षातील डिवायडेशन करण्यासाठी त्या खासदारांनी त्या ठाकरे गटाच्या काही सांगलीतील अपरिपक्व पदाधिकाऱ्याला हाताशी धरून त्यांना काही एका उमेदवाराला पैसे देऊन, वरिष्ठांना पैसे देऊन हे लोकसभेची सांगली जिल्ह्यातील लोकांवर एक लादलेली उमेदवारी होती. ॲक्च्युली ह्या सांगलीमध्ये काँग्रेसचाच उमेदवार देण्याऐवजी या शिवसेनेच्या गटानेच आपला उमेदवार घुसवला आणि ह्याची खरोखर गद्दारी म्हणजे एक तुमचं काडी मात्र संबंध नसताना आपल्या महाविकास आघाडी गटातील एका गटावरच या ठाकरे गटाच्या सांगली शहराच्या पदाधिकाऱ्याने एक अन्याय केला. ती अन्याय नसून एक प्रकारची गद्दारीच होती, जी पैसे घेऊन, जे पैशाची बंडले घेऊन भाजपच्या खासदारांकडून ही निवडणूक ह्या ठिकाणी लढवली.
परंतु ह्याचा परिणाम येणाऱ्या 4 जूनला दिसेल. ॲक्च्युली अपरिपक्व हे सांगली जिल्ह्यातील ठाकरे गटाचे काही पदाधिकारी वरिष्ठांना त्यांच्या सांगण्यात कमी पडले. ह्या सांगली जिल्ह्यातील काही शिवसेनेच्याच पदाधिकाऱ्यांच्या अपरिपक्वतेमुळे हा प्रकरण घडण्यात आलं. ॲक्च्युली ह्या सांगली जिल्ह्यातली काँग्रेसचे जे नेते होते त्यांची मागणी बरोबरच होती. जी गद्दारी करण्याचं काम केलं त्या ह्या सांगलीच्या ठाकरे गटाच्या अपरिपक्व पदाधिकाऱ्यांनी केले, त्यामुळं ही गद्दारी काँग्रेसची नसून ही गद्दारी.